कोणी एक जगन्नाथराव म्हणून मुंबईचे राहणारे होते. त्यांच्या पायास काही रोग होऊन जागोजागी भोके पडली. वैद्य डॉक्टरकडील सर्व औषधे झाली, पण गुण येईना. तेव्हा डॉक्टर लोकांनी शेवटी असे ठरविले की ढोपरापासून पाय कापून काढले पाहिजेत. पण ते भित्रे असल्याकारणाने ही गोष्ट त्यांना पसंत पडेना आणि ते मान्य करेनात. जगन्नाथराव पायाच्या धास्तीने अतिशय कृश होत चालले. त्यांस त्यांच्या मित्रांनी सांगितले की तुम्ही जर अक्कलकोटास जाल तर या व्याधीपासून निसंशय मुक्त व्हाल. असे ऐकताच त्यास मोठा आनंद झाला. लागलीच आपले कुटुंब, एक स्नेही, एक आचारी, एक चाकर अशी माणसे घेऊन ते अक्कलकोटास जाऊन गणपतराव यांचे घरी उतरले. श्री समर्थांची स्वारी यावेळेस चोळप्पाचे घरी होती. जगन्नाथरावांनी काही फळफळावळ, नारळ वगैरे ठेवून श्रींचे दर्शन घेतले व ते समर्थांचे तेज पाहून येथे आपली व्याधी निरसन होईल असे वाटून त्यांनी समर्थांना प्रार्थना केली की मला एकतर हे पाय बरे करून जीवनदान तरी द्या, अगर एकदाचा या देहाचा संबंध तरी तोडून टाका. अशी त्यांची करुणापर भाषणे होऊन त्यांच्या डोळ्यांतून पाणी वाहू लागले व अंगास घाम सुटला. तो इतका की त्यांची सर्व वस्त्रे भिजून गेली व पायावर मलमाच्या पट्ट्या बसविल्या होत्या त्या सर्व गळून पडल्या. त्या रोगास श्रींच्या दर्शनाची इच्छा होऊन आपली मुक्ती करून घ्यावी असे वाटले. सभोवतालची मंडळीही त्यांच्या शोकाने गहिवरली. त्या सर्व जखमा उघड्या पडल्या आणि महाराज म्हणाले, हरामखोर, क्या दर्द है. गळून पडलेल्या पट्ट्या त्याने आपल्या चाकरास फेकण्यास सांगितल्या. तो फेकण्यासाठी गोळा करीत आहे असे पाहून श्रींनी फेक दो असे बोलले. त्या जखमास त्यांनी दुसऱ्या पट्ट्या बसविल्या. नंतर मनुष्यांची फार गर्दी होऊ लागली. तेव्हा कोणी पायास धक्का लावेल म्हणून ते हळूहळू मागे सरले. त्यांच्या कुटुंबाने श्रींचरणी मस्तक ठेवून बाईही फार रडू लागली व महाराजांनी चुडेदान द्यावे अशी तिने प्रार्थना केली. तेव्हा समर्थांनी मान डोलावली व जे शब्द उच्चारले ते कोणास कळले नाहीत. जगन्नाथराव मग बिराडी आले. त्यांनी जोशीबुवांस हे सर्व वर्तमान सांगितले. जोशीबुवांनी सांगितले की तुमचा रोग गेला असे समजा. ते नित्य श्रींच्या दर्शनात जात असत. एक दिवस मनात म्हणाले की कडू औषधे कपाळीची कधी सरतात कोण जाणे. ते ऐकून समर्थ म्हणाले, नवे औषध तयार होत आहे. जगन्नाथरावांनी श्रींच्या तीर्थाशिवाय दुसरे औषध घ्यावयाचे नाही असा निश्चय केला.
मात्र जखमांवर माशी बसे म्हणून त्यांच्यावर मलमाच्या पट्ट्या बसवीत. एके दिवशी गड्याच्या खांद्यावर बसून शौचाहून परत येत असता महाराज मोगलाईत गेले असे ऐकले. तेव्हा त्यांना फारच वाईट वाटले. मग गड्याच्या खांद्यावर बसून अक्कलकोटापासून मोगलाईत नरगुंद म्हणून 6-7 कोसावर गाव आहे, तेथे गेले. त्यावेळी श्रींची स्वारी मुसलमानाच्या दर्ग्यात बसली होती. जगन्नाथरावांनी दर्शन घेऊन अति आक्रोश मांडला आणि म्हणाले, देवा, आता मी काय करू? मला या दुःखापासून सोडवा. हे ऐकून समर्थ म्हणाले, मालक आला नाही. ते ऐकून ते म्हणाले, देवा, मी कोण आहे हे मला कळत नाही, तर मालक कोण हे मी कसे जाणू? त्यांनी खिशातून चांदीच्या पादुका काढून श्री स्वामींच्या चरणास लावल्या व परत खिशात ठेवल्या आणि पादुकांच्या तीर्थाशिवाय आता औषध नको असे ते महाराजांस म्हणाले. आता ते पाय तारोत अथवा मारोत. श्रींनी मस्तकावरून हात फिरवून आशीर्वाद दिला. नंतर जगन्नाथराव अक्कलकोटास आले. दुसरे दिवशी स्वप्नात महाराज अक्कलकोटास आले असे त्यांनी पाहिले. जागे होऊन पाहतात तो खरेच महाराज अक्कलकोटास आले होते. याप्रमाणे बरेच दिवस त्यांनी अक्कलकोटास राहून यथाशक्ती श्रींची सेवा केली. रोग थोडा थोडा कमी होत चालला. मुंबईस परत येण्यास त्यांनी आज्ञा मागितली. ते ऐकून महाराज म्हणाले, घर को जाओ. दर्शन घेऊन ते मुंबईस आले. थोड्याच दिवसांनी पाय चांगले बरे झाले. ते श्रींचे एकनिष्ठ भक्त बनले. एक दिवस सहज भाऊ दाजी डॉक्टर यांस त्यांनी आपले पाय दाखविले. त्यास व त्यांच्या स्नेहमंडळीस या कृत्याचे मोठे कौतुक वाटले. श्री समर्थांची एक एक अगाध लीला आहे, ती कोठपर्यंत वर्णन करावी. श्री स्वामी समर्थ.